प्रमाणे युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रात लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी होते, पण त्यांचं मागच्या दोन महिन्यामध्ये पेमेंट आलेलं नाही, त्याला आचारसंहिता आणि काही कारण होते, ते लवकरात लवकर पेमेंट रिलीज करा हा एक मुद्दा मांडला. आणि सगळ्यांना माहिती का आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सगळ्या आश्रयात राहतो आणि गड किल्ल्यांचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गड किल्ल्यांमध्ये एकतीस डिसेंबरला ज्या पार्ट्या म्हणून मुलं त्या ठिकाणी जातात त्या पार्ट्या त्या ठिकाणच्या बंद झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपण सी एस आरच्या माध्यमातून अनेक कंपन्या काम करतात, शीतलजी या पुढे, पण सी एस आर मधनं मोठ्या मोठ्या कंपन्यांना एक एक गड आणि एक एक किल्ला दिला तर ते सगळे किल्ले डेव्हलप होतील. आज बरेचसे गड किल्ल्यावर जाणारी मुलं मुली हे फिरायला जातात, गड किल्ल्यांचं अट्रॅक्शन म्हणून जात नाही, पण आणि तिथे सेल्फी करताना अपघात होतात, त्यामुळे त्या ठिकाणी गड किल्ल्यांवर चांगले स्पॉट बघून सेल्फी पॉइंट्स डेव्हलप केले पाहिजे जे सुरक्षित असतील. आणि जसं राजस्थानमध्ये सगळे गड किल्ले बघायला परदेशी येतात, पाहुणे येतात, पण आपल्याकडे येत नाही, मग त्यासाठी जर सी एस आरच्या माध्यमातून मोठमोठ्या कंपन्यांना एक एक किल्ला जर आपण दत्तक म्हणून दिला तर ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ शकतात. अशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी मांडण्याचा मला त्या ठिकाणी वेळ मिळाला, योग आला आणि ती संधी मला प्राप्त झाली. पण याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आमच्या त्या भागाचे प्रवीणजी दरेकर असतील, त्याचबरोबर सभापती आमच्या निलिमाताई गोरे, नवीन सभापती राम शिंदे, ह्या सगळ्यांचाच त्या ठिकाणी मला खऱ्या अर्थानं उपयोग झाला. आणि फक्त एवढंच समजलं की विधिमंडळ ज्यावेळेस आपण जातो त्या विधिमंडळामध्ये अभ्यासपूर्वकच जावं लागतं, कारण अनुभव तिथला बराच वेगळा होता मला, कारण ज्या पद्धतीने विरोधक अंगावर येत होते आणि विरोधकांना तोडीस तोड जागेवर उत्तर द्यावं लागत होतं, त्यामुळे पहिल्या ह्या विधिमंडळाचा खूप चांगल्या पद्धतीने मला अनुभव आला. आणि त्या ठिकाणी पहिल्या विधिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी त्या ठिकाणी मला एक चांगल्या पद्धतीनं प्रेस घेण्याची संधी मिळाली आणि त्यालाही चांगला अत्यंत चांगला रिस्पॉन्स मिळाला. ओव्हरऑल विधिमंडळामध्ये.